राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने नुकतीच कबड्डी स्पर्धा पार पडली. कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड आणि किसन जाधव मित्र परिवाराच्या वतीने या कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये 900 खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेचं पारितोषिक वितरण मोठ्या उत्साहात संपन्न झालं. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष किसन जाधव यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालय येथे त्यांची भेट घेऊन इच्छा भगवंताच्या परिवाराच्या वतीने घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेची ट्रॉफी भेट दिली. याप्रसंगी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, माणिक कांबळे, आनंद गाडेकर, प्रथमेश पवार आदींची उपस्थिती होती. इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्था आणि किसन जाधव यांच्या सामाजिक कार्याबरोबरच राजकीय कारकिर्दी कौतुकास्पद असून जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडू तयार व्हावेत या उद्देशाने आपल्या वाढदिवसानिमित्त कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. त्यानिमित्त उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी किसन जाधव यांचं कौतुक करत त्यांच्या कार्याचा गौरव केला. दरम्यान नुकतेच महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची मंत्रिमंडळात वर्णी लागली. त्यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयाची जबाबदारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर प्रथमच किसन जाधव यांनी नामदार छगन भुजबळ यांना मखमली टोपी, शाल, पुष्पगुच्छ, प्रतिमा देऊन त्यांचा गौरव करीत सन्मान केला.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.